बॅग संपत आले मग. हं? मी स्वागत करतो. सर्वप्रथम विश्व अ, पर्यावरण दिवसाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. दोन कवितेच्या ओळी आहेत माझ्याकडे, ते मी तुमच्यासाठी सादर करतो. वसुंधरेच्या अ, शालूला रंग हिरवा लेवूया, वसुंधरेच्या शालूला हिरवा रंग लेवूया आणि बहरलेल्या सृष्टीच्या अंतरंगात राहूया. धन्यवाद. आजच्या या प्रसंगी आपल्या कल्पनाच्या कल्पनाशक्तीच्या बळावर दोन शब्द बोलून की सूर्य उगवतो त्यावेळेस दिवस सुरुवात होते, सूर्य उगवतो त्यावेळेस दिवसाची सुरुवात होते, पण एक झाड उगवते ते चांगल्या दिवसाची सुरुवात होते. ह्या संकल्पनेवर मी असं म्हणेल की मी पुढचं संभाषण जे ह्या असोसिएशनमध्ये खूप अग्रगण्य आहेत असे इनिशिएटिव्ह घेण्यामध्ये, तर राहुलजींना मी माईक हँडओव्हर करतो.
नमस्कार, मी Prashant Gadgil, Association of Civil Engineers Practising Chhatrapati Sambhajinagar याचा प्रेसिडेंट. आज जागतिक पर्यावरण दिन दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आज या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अल्ट्राटेक सिमेंट लिमिटेड यांच्याबरोबर आपण एक जॉईंट इव्हेंट इथे घेत आहोत पर्यावरण दिनानिमित्त. आणि आज आपल्याला आपल्या चीफ गेस्ट ज्या मिळालेल्या आहेत त्या अनिता बोराडे मॅडम आहेत, ज्यांचा ग्रीन बिल्डिंग या विषयावरती अतिशय प्रचंड अभ्यास आहे आणि त्या ग्रीन बिल्डिंगमध्ये कन्सल्टन्सीसुद्धा देतात.
सर, या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे?
या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे जसं आपण पाहतो की आम्ही कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहोत. कन्स्ट्रक्शन करताना ज्या काही पर्यावरणाला त्रास होणाऱ्या गोष्टी असतील तर त्या कशा टाळाव्यात, किती कशा त्या कमी करता येतील. आणि जसं प्रत्येक पर्यावरण दिनाच्या दिवशी आपण एक थीम घेतलेली असते, यावर्षीच्या पर्यावरण दिनानिमित्त प्लॅस्टिकचं जे पोल्युशन आहे तर ते कमी कसं करावं याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे सगळ्यांनी, ही आपली यावर्षीची थीम आहे. तर त्याच्याच अनुषंगाने आम्ही आज मॅडमला इथे बोलवलं आहे की कन्स्ट्रक्शन फील्ड फील्डमध्ये असल्यामुळे आम्ही सगळे जे काही कन्स्ट्रक्शन्स करतो तर त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचा वापर कसा कमी करता येईल किंवा बिल्डिंग ही आपल्या पर्यावरणपूरक कशी जास्तीत जास्त करता येईल याच्याकरता आपल्या औरंगाबादच्या या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये अजून दोन गोष्टी चांगल्या शिकता याव्यात म्हणून आम्ही हा कार्यक्रम आज इथे आयोजित केला.
महापालिकेने पण आज मोठी मोहीम राबवली, सुखना नदी वगैरे इकडे पण, तर तुम्ही महापालिकेच्या सोबत काही कोलॅबरेशन करणार ते काही काम करू इच्छित आहे?
बरोबर. कसं आहे की महानगरपालिकेबरोबर सी एस एन फर्स्ट ही जी संस्था आहे, या संस्थेशी औरंगाबादमध्ये जितक्या बाकीच्या सगळ्या संस्था आहेत त्या डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली ऑलरेडी कनेक्टेड आहेत. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपले काही मेंबर किंवा जो ज्याला जसा सवड असेल त्या सोयीने तो त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे त्याच्यामध्ये मदतही करत असतो. सी एस एन फर्स्टच्या प्रत्येक काम कार्यक्रमामध्ये आपण त्याच्या त्यांच्याबरोबरच असतो. आपण आपलं असोसिएशन सी एस एन फर्स्टचे मेंबर आहोत आपण ऑलरेडी. त्याच्यामुळे सी एस एन फर्स्ट हे औरंगाबाद करताच आणि औरंगाबाद कर औरंगाबाद वासियांनी केलेलं संघटन आहे, तर त्याच्यामध्ये आपण शंभर टक्के आहोत आणि त्यांच्या प्रत्येक कामाला आपला पाठिंबा होता, आहे आणि राहील.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने शहरवासियांना आवाहन एवढंच करील की तुम्हाला ज्या ठिकाणी प्लॅस्टिकचा वापर टाळता येत असेल तिथे प्लॅस्टिकचा वापर टाळा. आजच्या आमच्या या इव्हेंटमध्ये आम्ही जाणीवपूर्वक प्लॅस्टिकच्या बॉटल्स किंवा प्लॅस्टिकचे ग्लासेस हे टाळायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही दीप प्रज्वलनच्या ऐवजी झाडाला पाणी टाकून पर्यावरणाला आपला हातभार लावायचा प्रयत्न करत आहोत. आणि आज ज्या मॅगझिनचं आपण पब्लिकेशन करतोय त्याचं अननेसेसरी पब्लिकेशन करून रद्दी किंवा स्क्रॅप जनरेट न करता आम्ही ती मॅगझिन ई मॅगझिन म्हणून आम्ही तिला पब्लिश करतो आणि मीडियावरती फक्त ती फ्लोट करतो, सर्क्युलेट करतो. त्याचा अननेसेसरी जास्त प्रिंटआउट पडून का पेपर किंवा प्लॅस्टिक याचा आपण जास्त हे वाढवत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही म्हणाला की अल्ट्राटेक सामाजिक बांधिलकी म्हणून काय करतं, तर तुम्हाला मला सगळ्यांना सामान्यांना पटकन लक्षात येईल असं एक छोटंसं एक्झाम्पल सांगतो. आपण I P L पाहिला, गेले दोन तीन महिने आपण I P एलच्या मॅचेस पाहिल्या. त्या I P एलमध्ये जो प्रत्येक डॉट बॉल पडायचा त्या प्रत्येक डॉट बॉलला आपल्याला टी व्हीवरती एक असं झाड उगवलेलं दिसायचं. तो डॉट बॉल म्हणजे ते एक नंबर आहे. या टोटल I P एलच्या सीझनमध्ये जेवढे डॉट बॉल आले तेवढी झाडं अल्ट्राटेकनी कमिटमेंट केली आहे ती प्लॅन्ट करायची आणि त्यांनी त्याची व्यवस्था नक्कीच केली असेल याची मला गॅरंटी.
अ, नमस्कार, मी Balkrishna Kulkarni, regional technical head, UltraTech cement, Khandesh आणि मराठवाडा. अ, आज विश्व पर्यावरण दिवस आहे आणि समस्त संभाजीनगरवासियांना आज विश्व पर्यावरण दिवसाच्या जे आहे त्या हार्दिक शुभेच्छा. अ, आज आजचा हा दिवस जो आहे तो संभाजीनगरवासियांसाठी खूप जो आहे तो मानाचा दिवस म्हणता येईल, कारण आज अशा प्रकारचा हा भारतातला पहिला कार्यक्रम जो आहे तर तो ए सी ई पीच्या माध्यमातून जो आहे तो आज इथं संभाजीनगरमध्ये जो आहे तो होतोय, की ज्याच्यामध्ये पर्यावरणपूरक बांधकामांची जी आहे तर ती योजना कशी करायची, बांधकाम जे आहे ते कसं करायचं आणि ह्याच्यामध्ये आज तीन ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन जे आहेत की ज्याच्यामध्ये संभाजीनगरमधलेच आपले सुपुत्र आहेत की ज्यांनी ह्या ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशनसाठी रजिस्ट्रेशन जे आहे ते केलेलं आहे आणि ते तीन बंगले जे आहेत ते संभाजीनगरमध्ये त्यांचं आता बांधकाम जे आहे ते चालू झालेलं आहे, तर त्यांचाही सत्कार आपण जो आहे तिथे ठेवतोय. ए सी ए पी एक ऑनलाईन मॅगझिन पण जे आहे की ज्याच्यामध्ये आज सस्टेनेबिलिटी, शाश्वत बांधकाम ह्या संदर्भातलं एक मॅगझिनही जे आहे ते रिलीज करते आणि ह्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जे आहे ते डॉक्टर अनिता बोराडे मॅडम ह्या ज्या ग्रीन बिल्डिंग कन्सल्टंट म्हणून काम करत आहेत पूर्ण देशभरामध्ये, त्यांचं मार्गदर्शन आज इथं मिळणार आहे. तर संभाजीनगरवासियांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन की तीन प्रोजेक्ट जे आहेत तर त्यांनी आज जे ते रजिस्टर जे आहे ते केलेले आहे.
सामाजिक दायित्व म्हणून तुम्ही हे कार्यक्रम सुरू करताय, तो महाराष्ट्रातला कितवा कार्यक्रम याच्यापूर्वी झालेले आहेत?
अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम जो आहे तर तो आज इथं संपन्न जो आहे तो होतोय आणि सामाजिक बांधिलकी या नात्यानं प्रत्येक वेळी अल्ट्राटेक सिमेंट जे आहे ते पुढे राहिलेलं आहे आणि ज्यामध्ये ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन हा जो काही एक महत्त्वाचा टप्पा आहे, तर ह्याच्यासाठी सर्वसामान्य जो काही घर बांधणारा जो काही ग्राहक आहे तर याला ह्या सगळ्या त्याच्या जे काही सर्व्हिसेस आहेत ह्याच्याबद्दलची संकल्पना, त्याच्याबद्दलचं नियोजन आणि प्रत्यक्षात घर बांधताना जे आहे तर त्याला लागणारी मदत ही पूर्णतः मोफत जी आहे ती अल्ट्राटेक सिमेंटकडनं जी आहे ती दिली जाते आणि ह्याच्यासाठी अल्ट्राटेक सिमेंट पूर्ण भारतभरामध्ये जे आहे ते काम करतं आहे. सांगण्याचा हा अत्यंत आनंद होतोय की आज भारतामध्ये महाराष्ट्र जे आहे ते ह्या ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशनमध्ये जे आहे ते आघाडीवरती आहे आणि जवळपास शंभरपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन जे आहे ते आज भारतामधील महाराष्ट्रामधून जे ते झालेले आहेत. आपण उल्लेख जो आहे तो संभाजीनगर महानगरपालिकेचा जो आहे तो दिलेला, तर प्रत्येक महानगरपालिका जी आहे ती वसुंधरा दिवस जे आहे ते साजरा करत असते आणि महापालिकेबरोबर जे आहे ते आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे ते खूप क्लोजली जे आहे ते काम करतो.
मी डॉक्टर अनिता बोराडे, मी सनराईज ग्रीन सर्व्हिसेस याची फाउंडर आणि सी ई ओ आहे आणि सध्या मी ग्रीन बिल्डिंग कन्सल्टन्सी याची पा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये प्रॅक्टिस करते, सर्टिफिकेशनमध्ये लोकांना हेल्प करते आणि पर्यावरणपूरक बांधकाम किंवा बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत याच्याने आपण पर्यावरणाचा कसा सांभाळ करू शकतो या बाबतीमध्ये मी कायम प्रबोधन करण्यास उत्सुक असते आणि तोच माझा कायम प्रयत्न असतो. आजही इथे मी पर्यावरणपूरक बांधकाम कसं असावं, कारण जे काही सी ओ टू एमिशन होत आहे, कार्बन डायऑक्साईडचं एमिशन वाढलं आहे आणि त्याच्यामुळे आपलं जे जागतिक तापमान वाढतं आहे ते तापमानच कंट्रोल करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या हातभार लावत आहेत वाढण्यासाठी त्याच्यात कन्स्ट्रक्शन सेक्टरचा चाळीस टक्के वाटा आहे. आणि म्हणून आता ही काळाची गरज आहे की बांधकाम क्षेत्रामध्ये सुद्धा कार्बन इमिशन आपल्याला कसं कमी करता येईल याच्यासाठी आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत. खूप साध्या साध्या गोष्टी आहेत आणि त्या करताना आपण आपली जी पंचमहाभूत आहेत, जल, अग्नी, पृथ्वी, आकाश आणि वायू, याचा जी आपली ऑलरेडी भारतीय संस्कृतीमध्ये वापर केला जायचा तोच आपण नव्याने परत जुन्याशी जोडत त्याचा सांग सांगड कशी घालायची याच्यावरती लोकांनाही अवेअर व्हावं त्यांनाही या गोष्टी कळावी. साध्या गोष्टी, खूप मोठी टेक्नॉलॉजी नाही आहे ती, पण छोट्या छोट्या गोष्टी बदलून सुद्धा किंवा चेंज करून अडॉप्ट करून जर आपण गोष्टी पर्यावरणाला जर पूरक बांधकाम करू शकत असेल तर त्याच्या रिलेटेड जे काही प्रबोधन असेल ते लोकांना त्याची माहिती मिळावी आणि सोप्या गोष्टी किती सोप्या आहेत हे कळावं, यासाठीचा आजचा हा प्रकल्प आहे. आणि तो प्रकल्प ते जे उद्देश अल्ट्राटेक आणि ए सी सी संभाजीनगर यांनी जो घातला आहे याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते आणि माझ्या वतीने सगळ्यांना पर्यावरण दिन, जागतिक पर्यावरण दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
अं, पर्यावरणासाठी तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, दौरे करता, अ, जनजागृती करता, काय अनुभव आलाय तुम्हाला? लोक
नाही, याच्यात अनुभव माझा एक असा आहे की गोष्टी सोप्या आहेत, फक्त लोकांना माहीत नाही. चुकीच्या पद्धतीने त्या लोकांपर्यंत जेव्हा पोचतात तेव्हा लोकांचा त्याला विरोध वाटतो. तर गोष्टी ॲक्च्युली त्या सरळ कशा आहेत त्या चांगली योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचणं जास्त महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे आपली भारतीय संस्कृतीत आपण म्हणतो वसुधैव कुटुंबकम, ही जीवसृष्टी सर्वांची आहे आणि त्याला सगळ्यांचा त्याच्यावर सारखाच अधिकार आहे प्रत्येक गोष्टीवरती, तो आपल्याला कळला पाहिजे आणि तो योग्यरीत्या जर प्रत्येकापर्यंत पोहोचला तर मला वाटतं तो जो काही लोकांमध्ये त्याच्याबद्दल जी न्यूनगंड आहे तो निघून जाईल.
बांधकामामुळे अनेक झाडं तोडले जातात, पक्ष्यांचे घरटी संपले जाते, तर त्याबाबत काय सांगतात?
आता कसं आहे, प्रगती करायची म्हणजे आपण प्रगती नाही थांबवू शकत, प्रगती तर करायचीच आहे, पण प्रगती करताना तुम्ही जे नुकसान हानिकारक गोष्टी करताना ह्याला परत तुम्ही रिहॅबिटेट केलं पाहिजे. म्हणजे जर पाच झाडं आता तुम्ही इथे बांधायचं असेल आणि तिथे जर झाडं तोडली तर जेव्हा झाडं तोडून बांधकाम थांबवण्यापेक्षा ती झाडं परत लावणं आणि त्यांची काळजी घेणं, ती झाडं लावताना ही काळजी घ्यायची की ज्या पक्ष्यांसाठी ती झाडं होती तशाच योग्य म्हणजे लोकल पद्धतीची झाडं असतील, त्या त्या वातावरणात रुजणारी झाडं असतील, ज्या झाडांना कमी पाण्यात वाढणार अशी झाडं असतील, ज्या झाडांना फळं फुलं येतात जी माणूस खात नाही पण पक्ष्यांना पाहिजे असतात, अशा झाडांची जर आपण पुनर्लागवड जर केली तर कदाचित ते शक्य होऊ शकतं. असं नाही की झाडं तोडायचीच नाहीये, पण तोडली फक्त गरजेपुरती तोडावी आणि तोडली तर तिचं परत पुनर्संगोपन करणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी हरीश देशपांडे, अल्ट्राटेक सिमेंटमध्ये as a director sales head म्हणून काम बघतो, औरंगाबाद आणि जालना डिस्ट्रिक्टचं. वसुंधरा दिनानिमित्त सर्व संभाजी संभाजीनगर वासियांना अल्ट्राटेक सिमेंटतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आपण सर थोड्या वेळापूर्वी सगळ्यांनी बघितलंच आणि ऐकलं पण आहे की अल्ट्राटेक की पर्यावरण गोष्टींसाठी प्रोत्साहन देण्यासाठी, त्याचप्रकारे पर्यावरणाचा फायदा होईलच होईल, आपण उपभोक्त्यांना पण त्याचा फायदा होणार आहे. तर मी सर्वांना हीच रिक्वेस्ट करेल, सगळ्यांना हीच विनंती करेल की ग्रीन बिल्डिंगसाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि त्या कन्सेप्टला ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, संभाजीनगरवासियांना विश्व पर्यावरण दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, आजच्या प्रसंगी मी असं म्हणेल की अ, एक मानाचा तुरा आपल्या शहराच्या मध्ये रोवला जातोय की अ, विश्वाची असं म्हणतात की संभाजीनगरला नवीन नवीन रूप देण्याचं, प्रगती करण्यामध्ये ज्या इंजिनियर्स, आर्किटेक्टची भर असते, तर त्यामध्ये अ, तेही सर्वजण एका अशा दिशेने पण विचार करतात की पृथ्वीचा किंवा वसुंधरेचा अ, ऱ्हास पण झाला नाही पाहिजे निसर्ग नैसर्गिक गोष्टीचा. ते विचारसरणी असणारे, अ, असं म्हणतात की ही खूप उच्च प्रतीची विचारसरणी असलेली आमची असो असोसिएशन आहे. शहरामध्ये ते इंजिनियर सर्व काम करतात. एवढं म्हणून मी सर्वांना परत एकदा अ, शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.